Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
चिमुकल्याच्या अपहरण प्रकरणी संशयितास पोलीस कोठडी. चिमुकल्याच्या अपहरण प्रकरणी अटक केलेल्या संशयित इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज, वयवर्ष 43, राहणार किल्ला भाग मिरज याला न्यायालयाने सोमवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. या प्रकरणातील परागंद असलेल्या अन्य दोघांचा पोलीस शोध घेत आहेत. विश्रामबाग पोलीस मुख्यालय परिसरातील सिग्नल नजीक रस्त्याच्या कडेला आईच्या कुशीत झोपलेल्या एक वर्षीय चिमुकल्याचे अपहरण करून त्याची रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डेत विक्री करण्यात आल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला होता. पोलिसांनी या प्रकरणी मिरजेतील संशयित इनायत गोलंदाज याला जेरबंद केले, तर त्याचे अन्य दोन साथीदार पसार आहेत. दीपावलीच्या पहिल्या दिवशी अपहरण केलेला चिमुकला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने केलेल्या अथक प्रयत्नामुळे दीपावलीच्या अखेरच्या दिवशी अखेर सुखरूप सापडला. कोणतेही ठोस धागेदोरे नसताना केवळ तांत्रिक माहिती आणि खबऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई यशस्वी केली. या प्रकरणी इनायत गोलंदाज यास अटक केली, तर त्याचे साथीदार इम्तियाज पठाण आणि वसीमा इम्तियाज पठाण हे दोघे पसार झाले आहेत.